मित्रांनो, जय हिंद आणि भारतीय जवानांना पुन्हा एकदा सॅल्यूट. आज रविवार, राजकीय विषय. आज Maharashtra मध्ये जवळपास असं समजा की महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे, कारण सुप्रीम कोर्टाने पुढील 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या स्थानीय स्वराज्य संस्थेच्या असे निर्देश दिलेले आहेत. आणि साहजिकच महायुती सरकारही आज घोड्यावर बसलेलं आहे. विधानसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर त्यांनाही वाटतं की लवकरात लवकर पालिकेच्या निवडणुका व्हाव्यात. आता सगळ्यांचं लक्ष या सगळ्या घडामोडींकडे लागलंय की मनसेचं काय होणार, कारण एकीकडे महायुती आहे, एकीकडे महाविकास आघाडी आहे आणि मधोमध स्वबळावर लढणारी मनसे. आज मनसेकडे 2 ऑप्शन आहे. Raj Thackeray काय करणार, जो मौका मिला है उस पे चौका मारेंगे या बोल्ड होएंगे, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आज मनसे, तसंच जर मनसेचा इतिहास पाहिला तर 2009 सोडलं तर त्यानंतर 2014, 2017ची पालिका निवडणूक, 2019ची विधानसभा Lok Sabha, 2024ची विधानसभा, याच्यामध्ये मनसेचा आलेख हळूहळू हळूहळू खाली होत गेला. तुम्ही बघितलं तर आज Maharashtra च्या राजकारणामध्ये मराठी माणसासाठी सर्वाधिक आवाज उठवणारा नेता कोण, तर Raj Thackeray. मराठी माणसाचे प्रश्न हे ठामपणे मांडणारा नेता कोण, तर Raj Thackeray. दुसरीकडे शिक्षक असू दे, कोळी बांधव असू दे, बँकेतले कर्मचारी असू दे, मदत मागायला कुठे जातात तर ते शिवतीर्थावर राज Thackeray ंकडे. मात्र इतकं सगळं असूनही मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना यश मिळत नाही. त्यांच्या सभांना मोठी मोठी गर्दी होते. Mumbai असो, ठाणे असो, पुणे असो, नाशिक असो, जिथे जिथे राज Thackeray ंच्या सभा होतात तिथे गर्दी होते. मात्र त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. राज Thackeray ंचं मताधिक्य बघितलं तर हळूहळू घटत चाललंय. 2014ला जवळपास विधानसभेमध्ये 2.75 एवढं त्यांना मतदान झालं होतं Maharashtra त. त्यानंतर 2019ला 2% मतदान झालं आणि आता 1.5, म्हणजे मतदानाची टक्केवारी ही मनसेची घसरत चाललेली आहे. त्याला 2 कारणं. एक म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी, एकीकडे महायुती एकत्र लढतात, त्यांची मतं एकत्र होतात आणि मनसे लढते स्वबळावर. त्यामुळे साहजिकच मनसेची मतं ही कमी होतात आणि इतर पक्षांची एकमेकाच्या साहाय्याने वाढत जातात. मग आता पालिका निवडणुकीत काय होणार? एकीकडे Raj Thackeray आणि उद्धव Thackeray एकत्र येणार का ही चर्चा सुरू असताना कधी कधी अधूनमधून देवेंद्र फडणवीस येतात आणि सांगतात की मनसेला आपण आम्ही सोबत घेण्याची तयारी करतोय. आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय करणार? कारण ही निवडणूक जी आहे पालिकेची, खास करून Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक आणि कोकण या ठिकाणी करिश्मा दाखवायची ही शेवटची संधी मनसे आणि राज Thackeray ंकडे आहे. कारण गेल्या 16 वर्षामध्ये त्यांना हवं तसं यश मिळालेलं नाही, त्यांनी अपयशच पाहिलंय. मग आता स्वबळाचा नाद सोडून एखाद्या आघाडीसोबत किंवा एखाद्या पक्षाबरोबर जाणं मला वाटतं हेच राज Thackeray ंसाठी हिताचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे खरंच जर उद्धव आणि राज एकमेकाला टाळी द्यायला तयार असेल तर ते सोन्याहून पिवळं आहे, कारण राज Thackeray ना ती आलेली संधी आहे आणि तेवढीच संधी ही उद्धव Thackeray ंसाठी आहे. कारण मराठी मतदार कदाचित पूर्णपणे होणार नाही, तो विखुरलेला आहे, पण तरी देखील या शहरी भागामध्ये मराठी माणूस एकत्र येऊ शकतो. जो मराठी माणूस दुरावलेला या दोन पक्षापासून किंवा तो असा राहिलाय ठामपणे की नाही कुठेच मतदान करायचं नाही, तो कदाचित मनसे आणि Thackeray गट यांच्या युतीकडे येऊ शकतो आणि त्याचा फायदा Mumbai, ठाणे, पुणे आणि नाशिक या चार ठिकाणी Thackeray गटाला येऊ शकतो आणि मनसेला होऊ शकतो. मनसेचे नगरसेवक वाढू शकतात, मनसेची ताकद वाढू शकते, मनसेची बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे Thackeray गटासोबत जाणार का किंवा Thackeray गट खरंच इच्छुक आहे का मनसेला सोबत घेण्यास, यावर सर्व काही अवलंबून आहे. दुसरा जो पर्याय आहे तो महायुतीचा आहे. जर फडणवीसांनी महायुतीमध्ये राज Thackeray ना घेतला तर तेवढा फायदा होणार नाही, कारण ऑलरेडी आतमध्ये शिंदेचे Shiv Sena आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, स्वतः भाजप आहे. भाजप एक मोठा गुच्छा स्वतःकडे घेणार. म्हणजे जर Mumbai सारख्या शहरामध्ये जर 227 मतदारसंघ असतील तर 125 ते 150 मतदारसंघ भाजप 100% लढणार. आणि मग जर मनसे सोबत गेली तर मनसेच्या वाट्याला काय येणार, तर जेमतेम 20 ते 25 जागा. त्यामुळे मनसेचं असंच वर्चस्व कमी होऊन जाईल. मात्र जर भाजपने ठरवलं की यावेळी शिंदे गटाला आणि राष्ट्रवादीला दूर सोडून खास करून शहरी भागात इथे नाशिक, Mumbai आणि ठाणे या ठिकाणी Raj Thackeray यांच्या मराठी मतांचा वापर आपल्याला होऊ शकतो, त्यांची मतं आपल्याला उपयोगी पडू शकतात असं सांगून जर मनसेसोबत फक्त भाजप लढली तर मात्र मनसेला त्याचा मोठा फायदा होऊ शकतो आणि मनसेला किमान भाजप 60 ते 70 जागा सोडेल अशी शक्यता आहे. आता येणारा काळ ठरवणार आहे की राज Thackeray ना स्वबळावर लढायचं आहे की एक दोन पर्याय जे आहेत, एक आहे उद्धव Thackeray यांचा Thackeray आणि दुसरीकडे भाजप. आता Raj Thackeray काय करणार, कारण स्वबळाचा जमाना संपलेला आहे, कोणत्याही पक्षाला नाही. हा ठीक आहे, सर्वच पक्षांनी जर ठरवलं की Mumbai, ठाण्या, पुण्यामध्ये आपण स्वबळावर लढायचं तर मात्र प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या ताकदीनुसार जागा येणार आणि तेव्हाच कळणार की कोणत्या पक्षाची कोणत्या शहरामध्ये कोणत्या वॉर्डामध्ये किती ताकद आहे. मात्र जर तसं झालं नाही आणि एकीकडे महाविकास आघाडी, एकीकडे महायुती यांनी एकत्र लढण्याचं ठरवलं आणि त्यावेळी जर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे स्वबळावरच लढले तर मात्र मनसेचं मोठं नुकसान होणार आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की आता Raj Thackeray यांना ठरवायचं आहे की स्वबळावर न लढता एखाद्या पक्षासोबत जायचं आणि आपली ताकद वाढवायची की पुन्हा स्वबळावर निवडणूक लढवून 2024 2019ची जी स्थिती होती ती स्थिती परत ओढावून घ्यायची.
Raj Thackeray ंसाठी 2025 हे राजकीय दृष्ट्या बघितलं तर महत्वाचं आहे आणि त्यांना शेवटची संधी आहे, कारण त्यानंतर 4-4.5 वर्ष कोणत्याच निवडणुका नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जर उत्साह निर्माण करायचा असेल, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह निर्माण करायचा असेल आणि स्वतःच्या पक्षाला एक उभारी द्यायची असेल तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे. महायुतीसोबत जायचं की Thackeray गटासोबत. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.